सर्वप्रथम माझ्या मुलीबद्दल सांगते. माझी मुलगी ज्यावेळेस पहिल्या सुरू शाहू कॉलेजला लागली त्यावेळेस एम बी बी एस म्हणजे सायन्स काय असतं हेच मला माहीत नव्हतं. सर, मी नंतर बोलू का? मला बोलताच ना गेले.
इकडे या.
नाही, यांना ऐकूच ना गेले बाहेर. नाही, इथूनच बोलते. ज्यावेळेस माझी मुलगी शाहू कॉलेजला पहिल्यांदा लागली त्यावेळेस मला श- म्हणजे सायन्स हेच काय माहीतच नव्हतं आणि आता मग एम बी बी एसला लागली, हे एम बी बी एस काय असतं हे मला आणखी माहीत नाही. सगळे लोक म्हणतात की एम बी बी एसला लागली, एम बी बी एसला लागली. हे एम बी बी एसच काय आहे ते मला आणखी बी माहीत नाही. तुम्ही लई चांगले हाव, नशीबवान हाव, पण ते नाही, मला बोलताच नाही गेले. म्हणजे मला जे बोलायचं होतं ते बोलताच नाही गेले. म्हणजे सरांबद्दल थोडं मनोगत व्यक्त करते आणि करते. सरांनी मला खूप म- मदत केली. माझं घर हुडकीत आले आणि सरांना मार्गदर्शन, सरांचं एवढं मार्गदर्शन आहे ना गरीब गोर लोकांना, म्हणजे आमच्यासारख्या सर्वसाधारण लोकांना. म्हणजे ती मुलगी एम बी बी एसला लागली, हिचा खर्च कसा झेपणार? सगळे लोक मासा आम्हाला म्हणाले, तुम्हाला कसं झेपणार, कसं झेपणार? मग शाहू कॉलेजच्या सरांनी सरांना सांगितलं आणि अशी अशी मुलगी आहे, तिची परिस्थिती फार गंभीर आहे. आणि त्यांना वेळेवर शाहू कॉलेजचे सर माझ्या मुलीला डबा देत होते. एक एक वेळेस असं जेवायला राहत नव्हतं. मग त्या सरांनी सरांना फोन करून सांगितल्यानंतर मग ते सर घर हुडकत हुडकत माझ्या घरी आले आणि आमच्या घरची सगळी परिस्थिती बघितली आणि माझ्या मुलीला सर महिन्याची महिन्याला मदत करतात आणि कुठली काही अडचण आली तर फोन करून सांगा, मला विचारतात, तुम्हाला काही गरज असली तर, मोनिकाला काही गरज असली तर सांगा जावा म्हणून. आणि सर वेळोवेळी मदत करतात. हेच माझे चार शब्द मी सांगते आणि स- माझे शब्द संपवते. धन्यवाद.